नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, साई वर्षाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आशा करते की माझे video तुम्हाला नक्की आवडत असतील. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
17 गायी जागेवर मेल्या, 10 गायी वाहून गेल्या, 20 शेळ्या वाहून गेल्या, खाण्याचं कपडा लत्ता समजा वाहून गेलं, गायाचं खुराक 20 ते 25 पोतं होतं ते बी गेलं, कुट्टी एक गेली, 2 कोंबड्याचं कुरवटं गेलं, 100 ते 150 कोंबड्या होत्या, एक शेड मोडून पडलं.
मी सगळे काही trending टॉपिक तुमच्यापर्यंत घेऊन येत असते आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न करीत असते. तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. ही गोष्ट आहे मराठवाड्यामधील विश्वनाथ दातखिळे यांच्या जवळजवळ 17 गायी दगावल्या गेल्या, 150 कोंबड्यांचा खुराडा वाहून गेलं, पशुसाठी असणारं खाद्य हे सुद्धा वाहून गेलं, संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान झालं, भरपूर लोकांची शेती पाण्याखाली गेली, अनेक एकरामधला ऊस अगदी आडवा झाला, पण तरीसुद्धा माझं सरकार पंचनामा करायला लेट तिथं पोहोचत आहे.
रात्री 1 वाजता खूप भयानक असा पूर आला. बेलगाव आणि पिंपळगावमधील जमीन जवळजवळ 50 ते 60% ही पाण्याखाली गेली होती. त्याच्यामध्ये सर्वात जास्त विश्वनाथ दातखिळे यांचं जे आहे नुकसान न भरून निघणारी इतकी मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. यामध्ये त्यांच्या 17 गाया जागेवर आता आपल्याला पाहायला मिळते, 17 गाया जागेवरती मेलेल्या आहेत, 10 गाया त्यांच्या वाहून गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 15 वासरं गेले आहेत, शेळ्या 20 गेल्या आहेत, 100 कोंबड्या जवळजवळ गेलेल्या आहेत.
इतकं सगळं असताना सुद्धा सरकार म्हणत आहे की आम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांना निधी देण्याचा प्रयत्न करू, दिवाळीच्या आतमध्ये त्यांना निधी देण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी बाग त्यांचे लोळलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं शेड असेल, जीवनावश्यक वस्तू असेल ते रात्री सगळ्या वाहून गेलेल्या आहेत.
अहो, तुमच्याकडे चुटकी बजाटेही पैशांची अरेंजमेंट होत असते.
तरी प्रशासनाने याची दखल घेऊन त्या माणसाला मात्र आज त्यांना रडायला जागा नाही.
जेवढी पण लोक आमदार खासदार असतील त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत जेवढी पण प्रॉपर्टी उभी केलेली असेल ना, त्यातली थोडी थोडी प्रॉपर्टी जरी विकली तरी सुद्धा माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना तुमचा आधार होऊ शकतो.
संपूर्ण कुटुंब या ठिकाणी शोकांतिका, जशी एखादा माणूस घरात गेला तर घडते त्याप्रमाणे या ठिकाणी घडलं आहे. तरी तात्काळ त्यांना मदत करावी शासनाची आमची नम्रपणे विनंती आहे.
आता वेळ आहे तुम्ही त्यांना आधार देण्याची, कारण त्या लोकांनीच तुम्हाला खुर्चीवर नेऊन बसवलेलं आहे.
ग्रामपंचायत सदस्य या नात्याने, सरपंच परिषद राज्य संघटक या नात्याने मी आपल्याला आवाहन करत आहे. तालुक्यातील बेलगाव पिंपळगाव येथील
आता वेळ आहे माझ्या शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायची आणि ते सरकारनं करावं अशी आमची इच्छा आहे. काही लोक म्हणतात की आपल्या भारतानं जवळजवळ 9 लाख कोटीचं कर्ज आहे, तर मराठवाड्यातल्या व्यक्तींना कशी ही मदत करणार? तर काहींचं म्हणणं आहे की जे आमदार खासदार आहेत, की अजित पवार म्हटले एका माध्यमांशी बोलताना की आम्ही एक एक पगार मुख्यमंत्रींच्या ह्याच्यामध्ये जमा करू, जे पण काही वेतन असेल ते एक एक पगाराची वाट बघण्यापेक्षा तुमच्याकडे जेवढी पण प्रॉपर्टी तुम्ही जमा केलेली आहे त्यातली थोडी थोडी विकून जरी तुम्ही सगळ्यांनी मिळून एक अजेंडा हातात घेतला की मी माझ्या शेतकऱ्याला मदत करणार आहे, मी माझ्या शेतकऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचणार आहे. आत्तापर्यंत त्यांनी आपल्याला पोहोचला आहे, शेतकरी बांधवांना आपल्याला पोहोचला आहे, आता पोहोचायची गरज आपली आहे. आणि ज्या वेळेला हा अजेंडा तुमच्या समोर असेल, ध्येय तुमच्या समोर असेल, त्या वेळेला तुम्हाला शेतकऱ्याची मदत करायला कुणीही रोखू शकत नाही. आणि खरंच तुमच्या नावाचा डंका हा सगळा महाराष्ट्रभर गाजेल, अगदी देशभरात गाजेल की ह्या सरकारनं शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं हाताळलं, शेतकऱ्यांना माझ्या चांगल्या पद्धतीनं निधी दिला, शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार खंबीरपणे उभे राहिले. आतापर्यंत जर तुम्ही जास्त काही केलं नसेल, लाडकी बहीण योजना असेल, काही पात्र झाल्या आणि काही अपात्र होऊन गेल्या, तर अशा गोष्टी तुम्ही केलेल्या आहात. तर मी म्हणते आता खरी वेळ आहे माझ्या शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायची आणि आशा करते की तुम्ही ते उभं राहाल.
भले तुमच्यावरती किती कोटींचं कर्ज आहे, करुणा मुंडे म्हटल्या होत्या, मुंडे साहेबांनी इतकीही प्रॉपर्टी जमा करून ठेवलेली आहे, परळीमध्ये आहे, बीडमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, अजून कुठली कुठली त्यांनी नावं घेतलीत. माध्यमांशी, महाराष्ट्र मटा माध्यमांशी बोलताना त्या म्हटल्या होत्या, काहींची प्रॉपर्टी विका विका, एक जरी प्रॉपर्टी विकली ना चुटकी बजातेही तुम्ही तुमची कामं करू शकताय. जर इतकी प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या कारकिर्दीत जमा करून ठेवली तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी थोडं तरी करणं गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. कारण माझा शेतकरी बांधव जगला तर तुम्ही जगू शकताय, शेतकरी बांधव जगला तर आम्ही जगू शकतोय. कारण सगळं तुम्ही आहात ते माझ्या शेतकरी बांधवावरती आहात. आज माझा शेतकरी बांधव आत्महत्या करत आहे आणि ह्याचं कारण आहे फक्त आणि फक्त माझं सरकार. कारण सरकारकडचं होत असलेलं दुर्लक्ष शेतकऱ्यांकडं, वाढती बेरोजगारी ही ह्यामुळंच होत आहे. आणि तुम्ही पाहू शकताय सगळं काही तुमच्या समोर दृश्य आहे, तरी सुद्धा माझा शेतकरी बांधवाला न्याय मिळत नाहीये. काही शेतकरी बांधवानं तरी आत्महत्या करून रिकामा झालेला आहे. कुठं नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र? आज महाराष्ट्राचा बिहार झालाय. जर माझी हत्तीनी, जी माझी कोल्हापूरची हत्तीन आहे, ती माझी गुजरातमध्ये नेऊन ठेवलेली आहे तुम्ही लोकांनी. म्हणजे बघा किती तुमची नियत साफ आहे. सगळ्या कंपन्या गेल्या गुजरातमध्ये, ती हत्तीन आहे महादेवी हत्तीनी, ती गेली गुजरातमध्ये. अरे चाललंय काय? का महाराष्ट्रामध्ये जॉब निर्माण नाही होऊ शकत? महाराष्ट्रातील व्यक्ती महाराष्ट्रात राहून जॉब नाही करू शकत? महाराष्ट्रातल्या लोकांसाठी तुम्ही काहीच करू शकणार नाही आहात का? मी तुम्हाला हा प्रश्न करते, मी सगळ्या माध्यमांद्वारे हा प्रश्न करते की तुम्ही जनसामान्यांसाठी केलं तरी काय? तुम्ही स्कीमा काढल्या पण त्या स्कीमा कितपत निभावल्या? आज कितीतरी लोकांना जाण्यासाठी रस्ता नाहीये, शाळकरी मुलांना प्रॉब्लेम होतोय, कितीतरी लोकांची जनावरे दगावली ज्याच्यावरती गोठा पालनावरती त्यांचा उदरनिर्वाह होता, कितीतरी शेती पाण्याखाली गेल्या ज्याच्यावरती ती त्यांचं पोटपाणी चालवणार होते. असं सगळं असताना देखील शेतकरीच्या व्यथा कुणीच मांडायला तयार नाही. तुम्ही बोलता कशावरती? तुम्ही जाती जातींवरती बोलता. तुम्ही बोलता कशावरती? एकामेकांवरती टीका करून बोलता. तुम्ही बोलता कशावरती? अहो त्या एका चिमुरड्याचा जीव गेला, त्याच्यावरती एकाही नेत्यानं भाष्य नाही केलं. तुम्ही बोलता कशावरती? आंदोलनावरती बोलता. तुम्ही बोलता कशावरती? मोर्चांवरती बोलता. तुम्ही बोलता कशावरती? तर जाती जातींमध्ये भेद निर्माण करण्यावरती बोलता, एकामेकांवरती भांडणं लावण्यावरती बोलता. पण तुम्ही हे याच्यावरती बोलत नाही की आम्ही माझ्या शेतकऱ्यासाठी हा योजना राबवणार आहोत. तुम्ही हे बोलत नाही की महाराष्ट्रातल्या किंवा ह्या देशातल्या बेरोजगारी कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. अरे जागे व्हा.